केलेला आहे. त्या हल्ल्याचा आम्ही भीम आर्मी व आझाद समाज पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो. हे कुठपर्यंत दादागिरी चाललेली आहे? भारतीय जनता पार्टी सरकार एवढी माजली का? त्या भारतीय जनता पार्टी सरकारच्या कार्यकर्त्यांना एक पॅन्थर स्टाईलने इशारा आहे. जरी असंच सरकारी कर्मचाऱ्यांवरती व प्रशासन जे चालवतात त्यांच्यावर जरी असं कोणी हल्ला करत असेल तर तडीसतोड उत्तर देण्यासाठी पॅन्थर हे सरकारच्या वतीने त्यांना सांगतोय की प्रशासनावर जरी तुम्ही हल्ला केला तर त्याला प्रशासनाला पाठीशी घालणारेसुद्धा लोक या प्रशासनामधले आहेत. तो पाईकरावाची चुकी काय? फक्त सांगितलं की तुम्ही अर्ज करा, त्या अर्जाच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला उत्तरं देऊ. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची एवढी मजाल की लगेच तडतड कानफट्यात लगावले जाते. पॅन्थर स्टाईलने सांगतो, याच्यापुढे जरी असेच काही कर्मचाऱ्यावर, या बौद्ध समाजाच्या कर्मचाऱ्यावर जरी हल्ला केला तर घरात घुसून कमरात लाता घातल्याशिवाय पॅन्थर आता स्वस्त बसणार नाही. कर्मचारी बिचारा रोजीरोटी कमवण्यासाठी येतो, या गावगुंड्यांचा मार खाण्यासाठी इथं येत नाही, या नोकरी करण्यासाठी. परत याच्या पुढं सर्व कर्मचाऱ्यांनाही मी हात जोडून विनंती करतो, जरी पुढच्या टायमाला कोणी कर्मचाऱ्यावर जरी हात टाकत असेल तर तुम्ही पॅन्थरला आवाज द्या. घरात घुसून तंगडे तोडल्याशिवाय आता पॅन्थर स्वस्त बसणार नाही. आणि कलेक्टर साहेबांना आम्हाला एक नम्र विनंती करायची आहे, साहेब, तुमच्या ऑफिसमध्ये एका कोळी समाजाच्या माणसाने फक्त आरेतुरेची भाषा केली, त्याला तुम्ही फायरिंग करून जागावर ठार मारून टाकलं. एका बौद्ध समाजाचा उपकलेक्टर मनमाडमध्ये जाळून मारलं टाकत तरी त्या आरोपींना बॅनर म्हणजे निर्दोष केली जाते. तर अजून किती कर्मचाऱ्यांचा बळी घेणार आहेत तुम्ही? तरी तुम्हाला एक ठणकावून सांगतोय पॅन्थर स्टाईलने, या गावगुंडाला तात्काळ अटक करून याच्यावर मोक्का लावण्यात यावा, याला तडीपार करण्यात यावे. नाहीतर भीम आर्मी आझाद समाज पार्टी येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रभर आंदोलन चालल्याशिवाय राहणार नाही. हेच आंदोलन इथं इशारा देण्यासाठी आम्ही आलेलो आहेत.